हॅलो, नमस्कार. तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे संकष्टी, तर त्यामुळे तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा खूप चांगला जावो. आजचा ब्लॉग म्हणजे मी नॉर्मलच तुम्हाला जसं की मी म्हटलं होतं की कामातून वेळ नाही मिळत तर मला ब्लॉग करता येत नाही, पण आज मी म्हटलं चला आज ब्लॉग काहीतरी चालू करूया आणि आज एक तुम्हाला छान रेसिपी पण बघायला मिळेल आजच्या ब्लॉगमध्ये, तर म्हणून मी आज ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता माझी झाली पूजा वगैरे मी केली सगळी संकष्टीची आणि त्यानंतर आता मी कामाला बसले. तर मी काय काम करते तुम्हाला मी आता दाखवते. तरी बघा आज छान अशी पूजासुद्धा मी केलेली आहे आणि पूजा केल्यानंतर आपलं काम करायचं, तर आता कामाला सुरुवात करते. अरे बघा मम्मी इथे तिचं काम करते कटिंगचं. हाय
हाय.
मम्मी तिचं काम करते आणि मी आता जाते मशीनवर माझं काम करायला. माझं अर्धं काम झालं आणि इथे बघा मम्मीने खिचडी बनवली आहे साबुदाण्याची आणि आता मी मस्तपैकी खाऊन घेते थोडी खिचडी. तरी बघा खिचडी पण खूप छान बनली आज. मी आता पटकन खाऊन घेते. तर आम्ही दुपारी झोपलो होतो आणि आता उठून घेतली आहे चहा प्यायला आणि ते मूवी चालू आहे आणि आम्ही मस्तपैकी चहा पितोय गरमागरम. तर हे बघा माझं आता इथे ना जॅकेटचं अर्धं काम पूर्ण झालं आहे, म्हणजे जे इंटर फिनिशिंग असतं ते मी सगळं करून घेतलं आहे, पॉकेट्स तयार करून घेतलेत. आता फक्त फायनल जॉईनिंग वगैरे बाकी आहे. तर मी आता बघू, आता करेन नाही तर मग उद्या करेन. एवढ्यापर्यंत माझं सगळं अर्धं काम झालेलं आहे आता. तर आता माझं अर्धं काम झालेलंच आहे, मी तुम्हाला दाखवलं. तर जसं मी सकाळी म्हटलं होतं तुम्हाला की आज आहे संकष्टी, तर तुम्हाला एक स्पेशल रेसिपी पण आज बघायला मिळणार. तर संकष्टी म्हटल्यावर स्पेशल रेसिपी काय असणार, तर आपल्या बाप्पाचे लाडके मोदक. मोदकमध्ये काय व्हेरिएशन, तर आंब्याचे मोदक आज आम्ही बनवणार आहोत. तर मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे की आम्ही आंबा मोदक कसे बनवणार आहोत. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि आता आपण जाऊया किचनमध्ये आणि स्टार्ट करूया आंबा मोदक बनवायला. आम्ही दोघी मिळून आता मोदक बनवायला सुरुवात करतो आहे. तर सर्वात आधी मम्मी तुम्हाला सांगेल की आपलं जे मोदकाचं पीठ आहे उकड बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते.
ह्या वाटीने 2 वाटी तांदळाचं पीठ मोजून घेतलं आहे आणि ते छान असं चाळून घेतलं आहे चाळणीने. जे काही कचरा असेल, काय बारीक सारीक हे असेल तर म्हणून चाळून घेतलं.
आणि हे परफेक्ट तुम्हाला ह्या वाटीच्या काठोकाठ घ्यायचं आहे, कारण पाणी पण आपलं सेम मेजरमेंटला येणार.
आता मी गॅस ऑन करते आणि त्याच्यावर मी जाड बुडाचा टोप ठेवलेला आहे. आता हा 1 वाटी मँगोचा पल्प घेतलेला आहे, तो मी या पातेल्यात टाकते. आणि हे 1 वाटी पाणी. आपण 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं म्हणून आपण 1 वाटी पल्प आणि 1 वाटी पाणी असं घेतलेलं आहे, म्हणजे 2 वाटी आपलं प्रमाण झालेलं आहे. ठीक आहे. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे चवीसाठी आणि थोडंसं तूप टाकणार आहे. आता आपण हे उलट्या कालट्याची जी उलटी बाजू असते त्याने ढवळणार आहोत आणि असं एकजीव करून घेणार आहोत. थोडंसं याच्यात इसेन्स घालते, 2 ड्रॉप्स वासाला.
कार्डामॉम इसेन्स इथे यूज केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हॅनिला इसेन्स पण ॲड करू शकता किंवा मँगोचा इसेन्स ॲड केला तरी पण चालेल.
आता पीठ घालते मी.
त्याला एकदम छान उकळी आली ना की मग पीठ घालायचं याच्यामध्ये आपलं तांदळाचं. गॅस ना मीडियम फ्लेमवरतीच आपण ठेवलेला आहे, जास्त बारीक पण नाही, जास्त फास्ट पण नाही.
आणि हे असंच उलट्या कालट्याने ढवळायचं. याची कणी असते ना, जी काय असेल ते गुठळ्या मोडल्या जातात व्यवस्थित असं छान. असं हे उलट्याच कालट्याने ढवळायचं. बघा असं छान मिक्स होऊन आलं आहे ते असं. बघा एकजीव केलं आहे मी आणि मला जमतील शक्य होतील तेवढं मी गुठळ्या अशा मोडून त्याचं व्यवस्थित हे केलेलं आहे. आता आपण काय करूया, गॅस एकदम लो आहे, एकदम लो आहे बघा. आणि आता काय करते, हे थोडा वेळ झाकण मारून ठेवून देते असं. फार नाही, हे झाकण गरम म्हणजे हे हात असं ढाकणाला लावून बघायचा, वाटलं की ढाकण गरम झालं की गॅस आपण बंद करू. तर आता बघा, हे बघा झाकण गरम झालं आहे, म्हणजे हात मी ठेवू शकत नाही त्याच्यावर, हे गरम झालं. आता मी काय करते, गॅस बंद करते आणि झाकण काढायचं नाही, हे असंच ठेवायचं. वाफ जी आहे त्यात सारणात मुरली पाहिजे छान.
आता सारण बनवायला तुम्हाला मी दाखवते. तर सर्वप्रथम गॅस ऑन केलेला आहे आणि एक छोटा टोप ठेवला आहे मी. सर्वात आधी इथे बघा 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे बारीक चिरलेला, तर हा गूळ मी याच्यामध्ये घालते.
तर आता या गुळाला ना थोडं मिक्स करून घेते मी. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालते. तर तूप घालून थोडं मिक्स करून घेते त्या तुपाला एकजीव करून. आणि ते साधारण एक अर्धी वाटी आंबा बारीक चिरून घेतलेला आहे. पेस्ट नाही केली, प्युरी बारीक चिरून घेतला आहे, म्हणजे तो ना दाताखाली आला तर अजून छान लागेल. तर हा आंबा पण ह्याच्यात घालते मी. आणि हे सगळ्याला ना एकत्रित गूळ वितळेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा, हे व्यवस्थित आता आपलं झालेलं आहे मिश्रण. एक 2 मिनटंच मी परतून घेतलं. आता यामध्ये ना थोडंसं मीठ घालते. कोणत्याही गोड पदार्थात आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालतोय. मिठासकट मी इथे काजू घेतलेले आहेत बारीक चिरलेले, तर हे काजू मी याच्यामध्ये घालते. काजू याच्यातच घातले ना की ते व्यवस्थित थोडे नरम होतात आणि जास्त दाताखाली एकदम कडक कडक नाही लागत, मऊ मऊ लागतात. ते व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. त्यानंतर सेम वाटीने 2 वाटी मेजर करून खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, हे मी याच्यामध्ये घालते. आता हे खोबऱ्याला पण ह्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सगळं सारण. बघा आंब्याचे कसे छान फोडी दिसत आहेत अधूनमधून, छान दिसतं ते दिसायला. त्याला व्यवस्थित 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते खोबरं आपलं व्यवस्थित शिजतं.
जरा कोरडं करून घ्यायचं, कारण आंब्याच्या फोडींमुळे पातळ असं बघा दिसतंय ते. तर जरा कोरडं, कारण काय नाही तर मोदकांना पाणी सुटणार, म्हणून जरा कोरडं करून घेते. ठीक आहे.
आता हे बघा व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, सुकलेलं आहे ते सारण. तर आता मी काय करते, गॅस बंद करून घेते. आणि त्यानंतर ना इथे मी वेलची साधारण 1 टीस्पून वेलची बारीक करून घेतली आहे, ती घालते. गॅस बंद केल्यानंतर वेलची घातली कारण की मग त्याचा वास चांगला लागतो म्हणून. सारण जे आहे ते थंड व्हायला मी बाहेर आणून ठेवलं आहे. आणि हे बघा, जी आपली उकड करून घेतली होती ना, साधारण 15 ते 20 मिनटानंतर याचं झाकण उघडून घेतलं आणि बघा मस्तपैकी ड्राय ड्राय झालेली आहे ती. तर आता याला व्यवस्थित ना मळून घ्यायचं आहे. तर मम्मी आता तुम्हाला दाखवेल की कसं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित ते.
आता उकड आहे ती पण ह्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची. तर हे असं ड्राय ड्राय झाले. आता मी पाणीचा हात घेते फटाफट आणि छानपैकी मळून घेते. याचा आपण नरम असा गोळा बनवून घेऊया पाण्याच्या हाताने.
तर आता मी हे पाण्याच्या हाताने छान असं 5 मिनटं मळून घेतले. बघा, असं छान नरम असं हे गोळा बनवून घेतलं आहे. तर आता आपण ह्याचे लिंबा एवढे गोळे करून घेणार आहोत असे छान.
एक पेढ्या एवढा साधारण गोळा इथे तयार करून घेतला आहे. असे सगळे गोळे आपण तयार करून घेऊया. आता इथे बघा, मी पोळपाट ठेवला आहे आणि पोळपाटावर ही प्लास्टिकची तेलाची पिशवी घेतली आहे. तर तुमच्याकडे कोणती पण प्लास्टिकची पिशवी असेल ना, ती तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता ह्याच्यावर ऑलरेडी थोडं तेल आहे. सो मी एक गोळा घेते आहे पिठाचा आपला, तो मी याच्यावरती मस्त ठेवते आणि मग ही वरून बंद करायची आहे. आणि मग एक प्लेट घेतली आहे आणि प्लेटने याला मस्तपैकी थापून घ्यायचं आहे. आणि ओपन केल्यावर बघा, मस्तपैकी याची पारी तयार होते. पारी आता मी घेते आहे. आता या पारीला ना मी असं दोन बोटांना थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि याच्या आता मी छान अशा कळ्या थोड्या पाडून घेते याला. हे बघा, व्यवस्थित कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता मी याच्यामध्ये थोडंसं सारण भरते. व्यवस्थित राहील तेवढं सारण भरायचं आणि त्यानंतर ह्या सगळ्या कळ्या एकत्र घ्यायच्या आहेत. आणि आपला मोदक असा तयार झालेला आहे. तसेच आता मी सगळे मोदक एक एक करून करून घेते. तर या एका मोदकाला ना मी वेगळी एक डिझाईन करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या ज्या कळ्या आहेत ना त्या बाजूने थोड्याशा प्रेस केल्या आणि त्याला मस्त अशी डिझाईन आली, त्यानीकडून तो मोदक एकदम छान दिसत होता. तर आता इथे गॅस ऑन करून एक मोठं पातेलं ठेवलं आहे आणि गॅस मिडियम फ्लेमवर ठेवला आहे. आता यामध्ये मी पाणी घालते आणि आता याच्यावर ही चाळणी घेतलेली आहे आणि त्याला मी तेलाचा हात लावून घेतला आहे. तर ही चाळणी याच्यावर व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. आता मी एक एक करून ह्याच्यावरती मोदक जे आपण बनवले आहेत ना ते ठेवून घेते.
थोडे सुटसुटीत ठेवायचे म्हणजे ते चिकटत नाही एकमेकांना. हे बघा, जेवढे झाले तेवढे मोदक इथे ठेवलेले आहेत आणि त्यानंतर त्यावर मी ठेवणार आहे झाकण. आणि हे आपल्याला एक छान चारी बाजूने वाफ येईपर्यंत आपल्याला हे उकडून घ्यायचे. तर याच्या आता चारी बाजूने ना अशी वाफ येताना गरम गरम लागते आणि तुम्ही बघू शकता इकडनं पण वाफ येते, ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल. तर आपल्याला अशी थोडी थोडी वाफ येताना दिसली ना की आपण गॅस बंद करायचा आहे, म्हणजे बस आपले मोदक उकडलेले आहेत. तर गॅस बंद करून ना थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं आहे बंदच याला. तर हे बघा, आपले पहिले 7 आंबा मोदक मी काढून घेतलेले आहेत आणि हे मी आता नैवेद्यासाठी ठेवलेले आहेत. बघा किती छान रंग आला आहे आणि मस्त झाले आहेत आपले आंबा मोदक, एकदम दिसतातच छान आहेत. तर आता मी इथे नैवेद्य ठेवून घेते, बाप्पाला नैवेद्य दाखवून घेते. तर आता मम्मी आणि मी घेतलं आहे जेवायला आणि मोदक खूपच छान झाले आहेत आणि चवीला पण एकदम मस्त लागत आहेत. मँगो फ्लेवर एकदम छान उतरला आहे त्याच्यामध्ये. ही एक करंजी पण बनवली होती. मी आता खाते, मस्तपैकी जेवून वगैरे घेते, त्यानंतर मग मी व्हिडिओ कंटिन्यू करेन. सो आजचा जो आपला ब्लॉग आहे तो मी आता इथे सेंड करते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि आपली आंबा मोदकची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या पुरतं बाय बाय.